हरी लोखंडे नगरसेवक लोहारा, के डी पाटील नगरसेवक लोहारा, या कार्यक्रमाचे संचालन करतायत ते शौकत पटेल, शिवलिंग माळी संचालक कारखाना, राणा पाटील. एवढे सगळे नावं घ्यायचं कारण म्हणजे मी पहिल्यांदा या महायुतीच्या ह्याच्यामध्ये सभेत आहे. हे सगळे लोक माझ्यासोबत आले ह्याच्यासाठी मी नाव घेतलं आणि म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आजचा हा मेळावा
जरा थोडं बाजूला घेत असतो.
एक अतिशय आगळा वेगळा, अतिशय सुंदर देखणा अशा प्रकारचा हा मेळावा आहे
थोडं बाजूला घे, थोडं बाजूला घे गेला, ह्याला थोडं बाजूला घे.
आणि आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी म्हणून आपण एकत्रित झालेले आहोत. उद्या सात मेला
नेट चालू.
आपण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सामोरं जायचं आहे. हे अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे आणि या लोकसभेमध्ये त्या पार्लमेंटला एवढं मोठं महत्त्व आहे, तिथून या संपूर्ण देशाचा आपण कारभार पाहतो. अशा या लोकसभेची ही निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला खूप अतिशय विचारपूर्वक गांभीर्यानं या निवडणुकीकडे आपल्याला पाहावं लागेल. आपल्याला आपले लोकप्रतिनिधी या लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचे आहे. लोकसभा म्हणजे आपण अनेक निवडणुकीला सामोरं जात असतो, कधी ग्रामपंचायत, कधी पंचायत समिती, कधी जिल्हा परिषद, कधी विधानसभा, आणि या प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळे वेगळे विषय असतात आपल्या समोर. परंतु आजच्या या निवडणुकीमध्ये मात्र आपल्यासमोर देशाचे प्रश्न आहेत, देशाचा विषय आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आपण निर्णय घेतो त्यावेळेला देशाचे प्रश्न, देशासंबंधीचं नेतृत्व आणि देशाला तारणारा कोणता विचार आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. आणि मला खात्री आहे की आपण सर्व सुज्ञ आहात, आपण सर्व जाणकार आहात आणि निश्चितपणानं आजच्या या परिस्थितीमध्ये एक चांगला निर्णय आपण घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला आणि आमच्या सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी माहिती आहे. कारण आज आपण पाहतोय की सुदैवानं या देशाला एक अतिशय खंबीर अशा प्रकारचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला लाभले आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांचं जर आपण काम पाहिलं तर या देशातल्या प्रत्येक आघाडीवर त्यांनी अतिशय यशस्वीरित्या त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. देशातले जे मुख्य विषय आहेत, मग ते संरक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल,
दिख रहा क्लिअर.
या देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा परराष्ट्र नीती कशी असावं या संबंधीचं असेल, या सगळ्या प्रश्नावरती त्यांनी अतिशय दहा वर्षामध्ये चांगलं काम करून या देशाची प्रतिमा या संपूर्ण जगामध्ये त्यांनी वाढवलं, हे मी आज नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. ही फार मोठी किमया आहे, त्याचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आपण नेहमीच प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला देशाच्या संबंधीचा विचार आपल्या समोर येतो त्यावेळेला आपण एकच विचार केलाय की या देशाला मजबूत अशा प्रकारच्या नेतृत्वाची गरज आहे.
झूम केल्यावर क्लिअर दिसणार.
नेतृत्व मजबूत लाभल्याशिवाय देश सुरक्षित राहू शकत नाही. आणि म्हणून आज आज आपण पाहतोय की आज देशाकडं कुणालाही वेड्या वाकड्या नजरेनं पाहता येत नाही अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झाली. की एवढं कणकर अशा प्रकारचं नेतृत्व. मला वाटतं परवाच रशिया आणि युक्रेनची लढाई झाली आणि मोदी साहेबांनी सांगितलं की आमचा सर्व भारतीय नागरिक या देशामध्ये परत सुखरूप आले पाहिजे.
आणि राणा पाटील साहेब, काय झालं की जेवढे काही मुलं जे वैद्यकीय शिक्षणासाठी गेलेले होते ती सगळी मुलं आपल्या देशात परत सुरक्षित आहेत. एकाही मुलाला किंवा एकाही भारतीयाला कसल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी आली नाही. हे किती मोठं आव्हान आहे, हे किती मोठं नेतृत्वाचं परिणाम आहे, याचा जर विचार करावा लागणार आहे आपल्याला. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर पाहिलं, नवीन पार्लमेंट, राणा पाटील साहेब, अतिशय सुंदर अशा प्रकारचं पार्लमेंट. मला वाटतं त्या पार्लमेंटमध्ये अर्चनाताई जरूर जाणार हे मी आज निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. असंच एकदा निवडणूक लागली होती उमरग्यामध्ये, माझ्या सभेमध्ये मी होतो. रवींद्र गायकवाडजींना काय वाटतं मी एवढंच सांगतो. डॉक्टर पद्मश्री पाटील साहेब उमेदवार होते आणि मी त्यावेळेला सांगितलं होतं, आता गाडीवर ड्रायव्हर मी आहे आणि डॉक्टर साहेबाला पार्लमेंटमध्ये पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हे मी त्यावेळेला सांगितलं. आणि आज तीच वेळ आलेली आहे की आपण अर्चनाताईला पार्लमेंटमध्ये आपण पोहोचूया, कारण सगळ्या प्रश्नाची जाण असलेला उमेदवार त्या ठिकाणी असणं अतिशय गरजेचं आहे. मी पुन्हा टीका करणार नाही, बाबा काका वगैरे मी काय नाव घेणार नाही, कारण पुष्कळ वेळा बाबा काकाला वगैरे सगळं आम्ही सोबत घेऊन फिरलोय, तुम्हाला माहिती आहे. जिथं जिथं संधी द्यावं, जिथं जिथं मदत करावं, तिथं कुठं आम्ही कमी पडलो नाही, सगळ्यांनाच मदत केली. आणि म्हणून पार्लमेंट हे निवडणूक अशा लहानशा विषयाकडे तुम्ही घेऊन जाऊ नका, अशा वळणावर ही निवडणूक घेऊन जाऊ नका, त्याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघा.
देश पातळीवरची ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक अर्चनाताई आणि समोरच्या उमेदवारातली ही निवडणूक नाही. मी आपल्याला नम्रपणाने सांगू इच्छितो, ही निवडणूक नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधीजींची निवडणूक आहे, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगतो. त्या विचारानं या निवडणुकीकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व स्वीकारणं, त्यांना मदत करणं म्हणजे देशाला मदत आहे. त्यांना मदत करणं म्हणजे सामान्य माणसाला मदत आहे. त्यांना मदत करणं म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेला मदत आहे. आणि त्यांना मदत करणं म्हणजे या देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्यासाठी म्हणून मदत आहे. एवढं या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मला खात्री आहे की सुरेश बिराजदार म्हणले की या तालुक्यामध्ये लीड मताधिक्य खूप मिळेल आणि त्याचं सगळं श्रेय मला वाटतं सुरेशराव आम्ही घेणार नाही, तुम्हालाच देऊ, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू. तुम्हालाच हे सगळं मताधिक्याचं श्रेय राहील. त्याचं कारण असं आहे, तुम्ही या पक्षाचे अध्यक्ष आहात आणि तुम्ही जे तुमच्या मनामधलं जे आज बोलून दाखवलात त्याच्यासाठी मी आज सांगतो, उद्याची निवडणूक झाली, मताधिक्य मिळालं तर अजित पवार साहेबाकडं मी स्वतः जाऊन सांगेन की आता सुरेश बिराजदारला मोठं संधी दिल्याशिवाय आपण राहू नका, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण आहे, कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. आणि सुरेश बिराजदार किती काम करतात तुम्हाला माहिती आहे, राणा पाटील माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आता जरी तुम्ही इकडं तिकडं असाल तर आता रवी गायकवाड म्हणले आमच्या आघाडीमध्ये बसवराज पाटील सुद्धा आले. बसवराज पाटील हे सगळे आमचे मित्रच आहेत. पण मी आज सांगतो, मी राजकारणापेक्षा या तालुक्यामध्ये समाजकारणाला अधिक महत्व दिलं, राजकारण कमी केलं आणि जेवढं विधायक काम करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणानं आम्ही केला. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपल्याला पदं मिळतात, संधी मिळते, त्यावेळेला त्या पदाला न्याय देणं, लोकाला न्याय देणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून याही पुढच्या काळामध्ये मी एवढीच विनंती आपल्या सर्व कार्यकर्त्यांना म्हणून मी करणार आहे की आता राजकारण नको, समाजकारण करूया. त्याच्याशिवाय आपला हा बॅकलॉग भरून निघणार नाही.
मोठा बॅकलॉग आहे. राणा पाटलांनी सांगितलं आता की आमचं चोवीस टीएमसी पाणी आपल्याला मिळायला पाहिजे. खरं आहे. मी परवाच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलत असताना मी सांगितलं की साहेब म्हणलो, आमचं सगळ्यात ज्वलंत प्रश्न जर कुठला असेल तर तो आमचा चोवीस टीएमसीचा पाण्याचा, चोवीस असो सत्तावीस असो. आणि हे सगळं कृष्णा खोऱ्यामध्ये येणारा हा भाग आहे. आम्ही मंत्री असतापासूनचा आमचा पाठपुरावा आहे. आणि म्हणून आपण राज्याची निधी असेल, केंद्राची निधी असेल किंवा अजून कुठला विषय असेल, केंद्राची कशी मदत घेता येईल, कारण आज मोदी साहेब या सगळ्या प्रश्नाकडे खूप मोठं लक्ष देऊन महाराष्ट्राचा असो, राज्यातला, देशातला इतर राज्याचा विकास असो, ते नेहमीच त्या ठिकाणी मदत करतायत. आणि म्हणून आमच्या चोवीस टीएमसी पाणीसाठी जागतिक बँकेचे पैसे आपण उपलब्ध करा आणि ते पाणी आम्हाला मिळवून द्या, हीच विनंती आम्ही या ठिकाणी केली. आणि मला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला आपल्या हक्काचं पाणी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याच्याशिवाय खऱ्या अर्थानं आपला विकास होऊ शकणार नाही. पाणी, उद्योगधंदे, शिक्षण, आरोग्य हे सगळे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. आणि या सगळ्या विषयाकडं आपल्याला जाणीवपूर्वक वेळोवेळी आपण सर्वांनी पाहिलंय आणि याही पुढच्या काळामध्ये आपण पाहावं आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये या सगळ्या प्रश्नासंबंधी चर्चा करून मला वाटतं जो आपला उमेदवार आहे, अर्चनाताई या सक्षम उमेदवार आहे, ते जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष होत्या, त्यांना सगळं खरं म्हणजे एका सगळ्या सामाजिक राजकीय कामाचा अनुभव आहे, या सगळ्या राजकीय ह्याच्यामध्ये ते वावरलेले आहेत. त्यांना पार्लमेंट म्हणजे काय, विधानसभा म्हणजे काय याचाही अभ्यास आहे. आणि आज आपण पाहतोय की मोदी साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा विषय या देशामध्ये आणलं, पन्नास टक्के महिलांचं आरक्षण. फार मोठा विषय आहे की या कधी मोदी साहेब जात पात धर्म पंथ या सगळ्या गोष्टी न मानणारं ते नेतृत्व आहे. त्यांनी सांगितलं माझ्या समोर दोनच जाती आहेत, एक पुरुष आणि एक स्त्री, आणि या स्त्री जातीला आपण पन्नास टक्के आरक्षण दिल्याशिवाय खऱ्या अर्थानं या सगळ्या महिला सक्षमीकरण असो किंवा त्याला न्याय दिल्यासारखं होणार नाही, म्हणून त्यांनी पन्नास टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला. आणि चौगुले साहेब, उद्या तुमच्या मतदारसंघात एखादा महिला आमदार सुद्धा येण्याची शक्यता याची काळजी घ्या.
त्याची काळजी घ्या. परंतु त्याच्यामध्ये येणाऱ्या दोन हजार एकोणतीस साली चौगुले साहेब घाबरायचे कारण नाही, मतदारसंघ सुद्धा वाढणार. विधानसभेचे मतदारसंघ वाढतील, लोकसभेचे मतदारसंघ वाढतील आणि त्यावेळेला सगळ्या पुरुषांना आणि स्त्रियांना सुद्धा भरपूर संधी त्या ठिकाणी मिळणार. म्हणजे याचा अर्थ पुरुषाची संख्या कमी होऊन महिलाला मिळणार आहे असं होणार नाही, कारण टाळ्या जरा कमी वाजल्या गेल्यामुळे त्याच्यामुळे म्हणतो सगळ्याला समान संधी मिळेल. आणि म्हणून महिलालाही मिळणार आहे आणि पुरुषालाही मिळणार आहे. आणि विशेष करून महिलांचं आरक्षण पन्नास टक्क्यावर नेण्याचं मोठं धाडसाचा निर्णय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून त्याला आपण धन्यवाद देऊया, आभार मानूया. आणि मग असा अनेक विषय आहेत, या देशातले अनेक विषय आहेत, या सगळ्याविषयी आज आपण जर विचार केला तर मोदी साहेबांचा हात बळकट करणं आणि परत त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून संधी देणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो आणि ते आपण करावं अशी विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आणि राज्याच्याही संबंधी चौगुलेंनी बोलले, शिंदे साहेबाबद्दल बोलले, अजित पवाराबद्दल बोलले, देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल मी बोलतोय. म्हणजे असं एक वेगळं समीकरण आणि वेगळं एक प्रकारचं चांगलं नेतृत्व या राज्याला या तिघांच्या रूपाने या ठिकाणी लाभलं. आणि म्हणून आज हे आघाडीचं सरकार एक चांगल्या पद्धतीचं काम या राज्यामध्ये ते करतायत आणि म्हणून त्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं मदत करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याही निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे आणि मला खात्री आहे की या तालुक्यातलं जे मताधिक्य आहे, मला सतीश चव्हाण आणि विक्रम काळे साहेब दोन तास सांगत होते कॉलेजमध्ये बसला, बघा इथून फार मताधिक्य मिळाला पाहिजे. मी त्यांना आजच सांगतो या ठिकाणी की मराठवाड्यामध्ये ज्या काही चालू तालुक्यामध्ये जे मताधिक्य मिळणार आहे त्याच्यापेक्षा अधिक मताधिक्य उमरगा तालुक्यामध्ये राहील, हे मी या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. परवा मी औशाच्या सभेमध्ये सुद्धा हेच बोललो, कारण औसा सुद्धा खूप चांगला तालुका आहे. मी नेहमीच सांगतो, या तालुक्यात जन्मलो, तुम्ही मला मावशीचं प्रेम दिलं, पण आईचं जन्म आईचं प्रेम औसा तालुक्याने दिलं. काय गायकवाड साहेब, बरोबर आहे का?
एवढं प्रेम या दोन्ही तालुक्याने आमच्यावरती केलं आणि हे दोन्ही तालुके आज आपल्या समोर आहेत, निवडणुकीमध्ये आपल्या बरोबर आहेत, कार्यकर्ते आपल्या सगळ्या सोबत आहेत, लोक आपल्या सोबत आहेत. लोकांना या सगळ्या गोष्टी सांगणं, घराघरापर्यंत पोहोचवणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, ते आपण करावं अशी परत एकदा विनंती या निमित्तानं करतो. आणि राणा पाटील साहेबांना मनापासून शुभेच्छा देत असताना अर्चनाताई निवडून येणार आहेत, त्यांच्या हातून या जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या सर्व कार्यकर्ते अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिले. मला वाटतं त्याचा जरा उल्लेख नाही केला तर ते रवींद्रजी गायकवाड म्हणाले मी आघाडी केलो होतो या तालुक्यामध्ये आणि आता त्याच्यात बसवराज पाटील सुद्धा सामील. बसवराज पाटील तुमच्याबरोबर फक्त तुम्हाला मदत करण्यासाठी आणि या भागाचा विकास घडवण्यासाठी आलोय हेच या निमित्तानं मी आपल्याला ठिकाणी सांगतो. माझा दुसरा कुठलाच हेतू नाही, उद्देश नाही, कारण लोकांच्या प्रेमापोटी सगळं काय आपल्याला मिळालं. आम्ही आमदार झालो, मंत्री झालो, अनेक संस्था उभ्या टाकल्या, कारखान्यात चेअरमन झालो, अनेक वर्ष चांगलं काम करायला संधी मिळाली. आता आम्हाला एवढंच करायचं आहे की आपली सेवा. अभिमन्यू पवार साहेब या सभेमध्ये नाही, एक वर्षभर चाललं होतं भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या संबंधी, एक वर्षभर अनेक बैठका झाल्या. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगितलं, मला कशाचीच गरज नाही, मी फक्त आपल्या भागाचा, जिल्ह्याचा आणि आपल्या नेतृत्वाखाली कसं विकास घडवून आणता येईल, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशात कसं चांगलं याच्यापेक्षा अधिक काम करता येईल, एवढ्यासाठी मी आज आपल्या सोबत येत आहे. हेच मी प्रत्येक मीटिंगमध्ये, प्रत्येक चर्चेच्या वेळी मी त्यांना सांगितलं. बऱ्याचशा लोकांनी वाटलं आता बसवराज पाटील याच्यामध्ये आले, काय कशासाठी, कुठल्या पदासाठी आले ह्याच्यासाठी नाही. मला वाटतं अभिमन्यू पवार साहेबांनी परवा खूप सविस्तर सांगितलं, कसलंच डिमांड आम्ही ठेवलं नाही. आता फक्त एकच स्वप्न आहे की आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे.
आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या आणि अजित पवारांच्या सहकार्यानं हे आपण घडवूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपले उमेदवार अर्चनाताई पाटलांना मनापासून शुभेच्छा देत आमचे सगळे एवढे सगळे लोक, खरं म्हणजे मला काही लोक म्हणत होते तुमचे काँग्रेसच्या लोकांना संताजीरावच म्हणतो ते जरा बोलवा, ते म्हणले सगळे तुमच्या आपल्या बरोबर. किती मोठी संख्या आहे, किती सभापती आहेत, किती नगरसेवक आहेत, किती पदाधिकारी आहेत. संताजीराव आता तुमच्या मागे फार मोठी संख्या झाली, आभार मानलं पाहिजे तुम्ही आमचं, खरं आहे का नाही? आता खऱ्या अर्थानं एवढं पाठबळ मिळाल्यामुळे काका वाटताल तुम्ही आता. हे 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 खरं आहे. आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करूया, मागलं सगळं विसरूया लोकांच्यासाठी, मनात काही ठेवू नका. बरोबर आहे चौगुले साहेब, काळजी करू नका, तुम्हाला आम्ही आहोत तुमच्या मागे, काय काळजी करायची गरज नाही, कारण आम्ही शब्दाची माणसं आहोत. एकदा जर शब्द दिला की तिसरी निवडणूक आहे राणा पाटील साहेब, तुम्हाला मदत करतो लोकसभेला आणि परत जिल्हा परिषद भांडतो आम्ही तुमच्यावर. हे खरं आहे का नाही? पण आता नाही, आता एकत्र आलो, एक विचारानं राहणार, ताकदीनं राहणार, मदत करणार, कारण प्रामाणिक हे आमच्यातलं फार मोठं गुण आहे. आम्ही कधी कुणालाही फसवलं नाही, कुणालाही विरोध केला नाही आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये. प्रत्येकाला आमची मदत झालेली आहे आणि म्हणून हीच परंपरा याही पुढच्या काळामध्ये आम्ही कायम ठेवणार हे सांगण्यासाठी बसवराज पाटील आज या व्यासपीठावर आले आले हे मी आज आपल्या नम्रपणाने सांगू इच्छितो. आणि म्हणून हा विकासाचा रथ आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री शिंदेजी आणि अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हा विकासाचा रथ पुढे घेऊन जाऊया, एवढंच सांगतो आणि मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमान सिद्धेश्वरजी माने हे आभार व्यक्त करतील.